नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना दिवाळीतही वेतन नाही. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुगेकडून 2000 कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारात. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटी कॉमेंट्स द्यायला सुद्धा विसरू नका. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा अनेक कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन मिळाले नाही. जिल्ह्यात वेतनाविना 2000हून अधिक कर्मचाऱ्यांना समस्येला समोर जावे लागले. राज्यातील इतर जिल्ह्यातही अशीच परिस्थिती असल्याचे समोर आलेले आहे. आरोग्यसेवेतील एका कर्मचारी, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी, आशा वर्कर तसेच स्थायी कर्मचाऱ्यांना दरमहा होणाऱ्या वेतनात वारंवार विलंब होतो. यंदाही नागपूर जिल्ह्यातील सुमारे 2000 कर्मचाऱ्यांचे वेतन दिवाळी लोटल्यानंतरही झालेले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये शासनाविरुद्ध प्रचंड तणाव निर्माण झालेला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नागपूरसह राज्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत बैठक घेतली. त्यात कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर मिळालेले नाही, त्यांचा अधिकार आहे. वेतन विलंबामुळे त्यांच्या कुटुंबावर आर्थिक ताण येतो. पुढील काळात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी कठोर पावले उचलण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे. वेतन वितरण उशिरा झाल्यास त्याची जबाबदारी थेट विभागीय आरोग्य उपसंचालकावर ठेवली जाईल. ऑक्टोबर महिन्यापासून कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन देण्यासाठी शासनाने अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. तसेच सर्व वेतन प्रस्ताव दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत सरकारकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत, जेणेकरून पुढील 10 ते 15 दिवसात वेतन वितरणाची प्रक्रिया पूर्ण करता येईल. या निर्णयामुळे कंत्राटी कर्मचारी, NHM कर्मचारी, आशा वर्कर आणि स्थायी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या बैठकीत राज्यभरातील आरोग्य उपसंचालक. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.